मंडळी, मराठवाडा, महाराष्ट्रच नाही तर देशाच्या राजकारणात भक्कम आणि प्रभावी ठसा उमटवणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते shivraj patil chakurkar यांचं बारा डिसेंबरच्या सकाळी निधन झालं. वाढत्या वयानुसार असलेल्या दीर्घ आजारामुळे त्यांच्यावर घरीच उपचार सुरू होते. दरम्यान वयाच्या नव्वदाव्या वर्षी त्यांनी लातूरमधील त्यांच्या देवघर या निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला. मागील आठ दहा वर्षांपासून ते राजकीय जीवनातून निवृत्त होते. पण Latur लोकसभा मतदारसंघातून सलग सात वेळा निवडून गेलेल्या शिवराज पाटील चाकूरकरांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत देशातील अत्यंत प्रतिष्ठेची पदं भूषवली. दोन हजार चार मध्ये लोकसभेला पराभूत होऊनही काँग्रेसनं त्यांच्यावर केंद्रीय गृहमंत्री म्हणून महत्त्वाची जबाबदारी सोपवली. पण पुढे दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेतील त्रुटींची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. शेवटच्या श्वासापर्यंत ते काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिले. इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि अलीकडच्या काळात सोनिया गांधींचे ते विश्वासू म्हणून ओळखले जायचे. दोन हजार सात मध्ये काँग्रेसकडून राष्ट्रपती पदासाठीच त्यांचं नाव निश्चित झालं होतं, पण ऐनवेळी प्रतिभाताई पाटील यांचं नाव पुढे आलं आणि त्यांची संधी हुकली होती. लातूरचे नगराध्यक्ष ते केंद्रीय मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास खरंच आश्चर्यचकित करणार आहे. सध्या त्यांच्या सूनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या राजकारणात सक्रिय आहेत. भाजप पक्षाकडून त्यांनी दोन हजार चोवीस ची Latur शहर विधानसभा निवडणूक लढवली होती. पण शिवराज पाटील चाकूरकरांची सगळी स्टोरी काय आहे त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. देशातील दिग्गज राजकारणी शिवराज विश्वनाथ पाटील यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस मध्ये पंचमसाली लिंगायत कुटुंबात झाला. तत्कालीन हैदराबाद संस्थानात असलेल्या लातूरच्या चाकूर गावात त्यांचा जन्म झाल्यानं पुढे shivraj patil chakurkar अशीच त्यांची ओळख पडली. त्यांनी हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान विषयात पदवी प्राप्त केल्यानंतर मुंबई विद्यापीठातून कायद्याचंही शिक्षण पूर्ण केलं. Latur येथील एका विधी महाविद्यालयात त्यांनी काही काळ प्राध्यापक म्हणून नोकरी केली. हे सत्य साईबाबांचे निष्ठावंत अनुयायी म्हणून ओळखले जायचे. दरम्यान एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये विजया पाटील यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये Latur नगरपालिकेपासून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. सत्तर पर्यंत नगराध्यक्ष पद भूषवल्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते ऐंशीच्या दरम्यान ते लातूरचे दोन टर्म आमदार होते. या काळात त्यांनी सार्वजनिक उपक्रम समितीचे अध्यक्ष, कायदा आणि न्याय व्यवस्था, सिंचन तसेच प्रोटोकॉल या विभागाचे उपमंत्री, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष आणि नंतर थेट विधानसभा अध्यक्ष अशी महत्त्वाची पदं त्यांनी राज्याच्या राजकारणात भूषवली. shivraj patil chakurkar यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये केंद्रीय राजकारणात एंट्री केली. Latur लोकसभा मतदारसंघातून ते पहिल्यांदा खासदार झाले. पुढे एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत ते सलग सात वेळा लोकसभेवर निवडून गेले. या काळात त्यांनी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री, वाणिज्य मंत्री, विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री, नागरी विमान वाहतूक आणि पर्यटन मंत्री अशी वेगवेगळी खात्यांची जबाबदारी सांभाळली. याशिवाय ते सी एस I R इंडियाचे उपाध्यक्ष देखील होते. महत्त्वाच्या समित्यांवरही त्यांनी काम केलं. देश विदेशातील अनेक संसदीय परिषदांमध्ये त्यांनी भारताचं नेतृत्व केलं.
shivraj patil chakurkar हे वर्षभर लोकसभेचे उपाध्यक्ष राहिल्यानंतर पुढे अध्यक्षही झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव या काळात ते देशाचे दहावे लोकसभा अध्यक्ष होते. या काळात लोकसभेचे आधुनिकीकरण, संगणकीकरण, संसदेच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण, नवीन ग्रंथालय इमारत यासारख्या उपक्रमांना त्यांनी गती दिली. उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार सुरू करण्यासाठीही चाकूरकर ओळखले जातात. एकोणीसशे नव्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान ते पक्षाच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष होते. दरम्यान दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रूपाताई पाटील निलंगेकर यांनी त्यांना पराभवाचा धक्का दिला. मात्र तरीही काँग्रेस पक्षानं त्यांच्या अनुभवाचा सन्मान करत त्यांना राज्यसभेवर घेतलं आणि मनमोहन सिंग सरकारमध्ये थेट केंद्रीय गृहमंत्री म्हणून संधी दिली. या निवडणुकीत ते पराभूत झाले नसते तर ते भारताचे पंतप्रधान झाले असते असंही आज म्हटलं जातं. महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबर दोन हजार आठ मध्ये झालेल्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर अवघ्या चारच दिवसात नैतिक जबाबदारी स्वीकारून शिवराज पाटील चाकूरकरांनी आपल्या केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी भारतातील कायदा व सुव्यवस्था राखण्यात अपयश आल्याची जोरदार टीका त्यांच्यावर करण्यात आली होती. पुढे दोन हजार दहा ते पंधरा या काळात काँग्रेस पक्षानं त्यांच्यावर पंजाबचे राज्यपाल आणि चंदीगडचे प्रशासक म्हणून जबाबदारी सोपवली होती. त्यानंतर मात्र त्यांनी राजकीय जीवनात निवृत्ती स्वीकारली. अलीकडे त्यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या राजकारणात सक्रिय झाल्या. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून मागची विधानसभा निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांचा काँग्रेसचे अमित देशमुख यांनी सात हजार मतांनी पराभव केला होता. मंडळी, शिवराज पाटील चाकूरकरांनी आपल्या आयुष्यातील सुमारे पाच दशकं राजकारणात गाजवली. पण आता त्यांच्या निधनानं केवळ काँग्रेस पक्षाचंच नाही तर देशाच्या राजकारणाचंही मोठं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. दिवंगत विलासराव देशमुख यांच्यानंतर लातूरकरांनी पुन्हा एक मोठा नेता गमावल्याच्या चर्चा आता रंगल्यात. त्यांच्या जाण्यानं Latur जिल्ह्यातील राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षातील नेते आणि कार्यकर्ते चाकूरकरांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करताना दिसत आहेत. शिवराज पाटील चाकूरकरांसारख्या दिग्गज नेत्याला आमच्या यूट्यूब चॅनल परिवाराकडूनही भावपूर्ण श्रद्धांजली.